ट्रॅक्टर अनुदान योजना 2026. ट्रॅक्टर अनुदान योजना 2026. नमस्कार मित्रांनो, आज आपण ट्रॅक्टर योजनेची माहिती पाहणार आहोत. तर तुम्हाला शेती काम यंत्रणा वाढवणे, अतिशय शेतकऱ्यांना श्रम कमी व महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागातून एक अत्यंत महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आली आहे. राज्य कृषी यंत्रणा योजनेच्या माध्यमातून महाडीबीटी पोर्टलवरील शेतकऱ्याला आता नवीन ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी 3 ते 3,15,000 रुपये अनुदान येणार आहे. 26 सालापासून या टप्प्यात इतर योजनेचा आवश्यक देखील सरकारकडून भरघोस मदत केली जाणार आहे. ट्रॅक्टर अनुदान योजना 2000. मित्रांनो, या योजनेतून अनुदान स्वरूपात ट्रॅक्टर 3 लाख रुपये 15,000 रुपये देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अनुसूचित जाती जमाती, अनुजाती जमाती, प्रगती शेतकरी शेतकऱ्याला ट्रॅक्टर किमान 50% ते 3,15,000 रुपये अनुदान दिले जाणार आहे. तसेच आपल्या अल्पधारिक शेतकऱ्यांना आर्थिक जास्त OBC कॅटेगरीत येणाऱ्या शेतकऱ्यांना 25% तर 55 50पर्यंत अनुदान दिले जाणार आहे. तर मोठी खुशखबर, ज्यांच्याकडे 5 एकर किंवा जास्त जमीन अशा शेतकऱ्यांना साधारण 40% अनुदान दिले जाणार आहे, जे की DBT माध्यम खाते जमा केले जाणार आहे. ट्रॅक्टर अनुदान योजना 26. तर मित्रांनो, या योजनेत अर्ज करणे इच्छुक उमेदवार खाली दिले पात्र निष्क्रिय आवश्यक आहे. ते म्हणजे शेतकरी नावावर स्वतःचे सातबारा आणि 8 उतारा स्वरूप आवश्यक असेल. तसंच कुटुंबातील केवळ एक सदस्य योजनेचा ट्रॅक्टर घेऊ शकतात. ज्या मागील 10 वर्षे ट्रॅक्टर योजनेचा लाभ घेतला आहे तरी पात्र ठरत नाही. या नोंद घ्यावी. तसे बँक खाते अर्जाची स्वतःचा असावे. आधारही कार्ड लिंक नसले आवश्यक आहे राहील. ट्रॅक्टर अनुदान योजना 2026. तर मित्रांनो, अर्ज केल्यावर लॉटरी पद्धती लाभार्थी निवड झाली. आता शेतकऱ्याला लॉटरी घेता शेतकऱ्याला कृषी विभाग पूर्ण पात्र दिले जाते. या पत्रामुळे ट्रॅक्टर खरेदी परवानगी मिळत व योजनेचा पैसा शेतकरी खात्यात जमा केला जातील. ट्रॅक्टर अनुदान आवश्यक कागदपत्रे: सातबारा उतारा, 8चा उतारा, आधार कार्ड प्राप्त, बँक पासबुक झेरॉक्स, जाती दाखला, कोटेशन.